Welcome to Upskill Academy. या लेक्चरमध्ये आपण time and work, काळ काम वेग बघणार आहोत. त्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे टोटल वर्क. तर टोटल वर्क कसं काढायचं बघा, डेज इंटू इफिशियन्सी. डेज म्हणजे काय तर वेळ असणार आहे आणि इफिशियन्सी म्हणजे काय तर कार्यक्षमता. कार्यक्षमता म्हणजेच काय तर एका दिवसाचं काम असतं. दिलेली वेळ ही तुमची मिनिटात असू शकते, आवरमध्ये असू शकते किंवा सेकंदामध्ये असू शकते. बघा फर्स्ट क्वेश्चन आहे, रामला एक काम करण्यासाठी वीस दिवस लागतात. रामला एक काम करण्यासाठी वीस दिवस लागतात आणि श्यामला तेच काम करण्यासाठी तीस दिवस लागतात. तर दोघांना किती दिवस लागतील असं विचारले. पहिल्यांदा शॉर्टकट सांगतो काय करायचं अशा टाईपच्या क्वेश्चनमध्ये. वरी दोघांचा गुणाकार करायचा, राम आणि श्यामचा, खाली दोघांची बेरीज करायची, राम प्लस श्याम. किती येईल बघा, वरी दोघांचा गुणाकार वीस गुणिले तीस, खाली दोघांची बेरीज वीस आणि तीस पन्नास, शून्य शून्य कटला, पाच एक पाच, पाऊण चौक वीस, चार गुणिले तीन बारा. तर आन्सर असणार आहे बारा. हे झालं शॉर्टकट, पण हे एवढ्याच क्वेश्चन पुरतं लागू होतंय. आपल्याला दुसरी मेथड बघायची आहे, जी असणार आहे लसावी मेथड. मग बघा, रामनं काम केलं तर वीस दिवसात होतंय आणि श्यामनं काम केलं तर तीस दिवसामध्ये होतंय. तर ह्यांचा काय करायचा लसावी. लसावी म्हणजेच काय असणार आहे तुमचं टोटल वर्क असणार आहे. आपण इथं कन्सेप्ट यूज करतोय, त्याच्यामुळे लहानात लहान संख्या घ्या किंवा मोठ्यात मोठ्या संख्या घ्या, आन्सर येणार आहे. फक्त अशी संख्या घ्यायची जी वीस आणि तीसनं कटणारी असावी. तर वीस आणि तीसनं भाग जाणारी संख्या कोणती आहे साठ, दोघींना भाग जाते, म्हणून टोटल वर्क किती झालं साठ. मग आता काय करायचं, त्यांची कार्यक्षमता काढायची. कार्यक्षमता कशी काढायची तर टोटल वर्कला त्याच्या वेळेनं डिव्हाइड करायचं. वेळ म्हणजेच काय डेज असणार आहे. आता इथं कार्यक्षमता काढायची, किंवा असंही काढू शकता तुम्ही, ह्या वीसला कितीनं मल्टिप्लाय केल्यावर साठ येते तर वीसला तीननं मल्टिप्लाय केल्यावर साठ येते. त्याच पद्धतीनं तीसला कितीनं मल्टिप्लाय केल्यावर साठ येते तर तीसला दोननं मल्टिप्लाय केल्यावर साठ येते. म्हणजे याची रामची कार्यक्षमता तीन झाली आणि श्यामची कार्यक्षमता दोन झाली. आता आपल्याला काय विचारले, दोघांना मिळून किती दिवस लागतील राम आणि श्यामला. तर कसे काढायचे दोघांचे डेज, त्यांचं टोटल वर्क त्यांची कार्यक्षमता ना डिव्हाइड करायचं, आन्सर येऊन जाते. टोटल वर्क किती आहे साठ युनिट. कुणाला करायचे राम आणि श्यामला, दोघांची कार्यक्षमता तीन आणि दोन पाच, तर किती आलं साठ भागिले पाच म्हणजेच किती दिवस तर बारा दिवस. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल बारा दिवस. नेक्स्ट क्वेश्चन त्याच पद्धतीचा आहे. ए न काम केलं तर पंधरा दिवसात आणि बी न काम केलं तर वीस दिवसात, दोघांना किती दिवस लागतील. शॉर्टकट काय, वरी दोघांचा गुणाकार पंधरा गुणिले वीस, खाली दोघांची बेरीज वीस आणि पंधरा पस्तीस, पाच सत्त पस्तीस, पाऊन चौक वीस, आन्सर येईल पंधरा चौक साठ भागिले सात. हे आलं लसावी मेथड. बघा पंधरा आणि वीस न भाग जाणारी संख्या किती आहे तर साठ आहे, म्हणून टोटल वर्क झालं साठ. इफिशियन्सी पंधराला कितीनं मल्टिप्लाय केल्यावर साठ येते चारनं, वीसला कितीनं मल्टिप्लाय केल्यावर साठ येते तीननं. दोघांची इफिशियन्सी किती झाली बघा चार आणि तीन सात, हे टोटल इफिशियन्सी. आपल्याला दोघांचे डेज विचारलेत ए आणि बी चे, तर डेज कसे काढायचे, टोटल वर्कला त्यांच्या कार्यक्षमतेनं डिव्हाइड करायचं. टोटल वर्क किती आहे त्यांचं साठ आहे, कार्यक्षमता किती आहे सात आहे, किती आन्सर साठ भागिले सात, option number first. Next question आहे बघा, आता थोडा वेगळा टाईप आहे. दोघांनी जर सोबत काम केलं ए आणि बी न तर वीस दिवसात होतंय आणि एकट्या ए न केलं तर तीस दिवसात होतंय. तर विचारले एकट्या बी ला किती दिवस लागतील. एकट्याचं विचारलं असेल, दोघांचं दिलं असेल आणि एकट्याचं दिलं असेल तर शॉर्टकट पद्धतीने करताना काय करायचं, वरी दोघा गुणाकार करायचा, वीस गुणिले तीस आणि खाली काय करायचं फक्त वजाबाकी करायचे. तीस मधून वीस गेले किती दहा, त्याच्यावरून एकट्या बीचं येऊन जातं. बघा हा शून्य हा शून्य कटला तर वीस त्रिक साठ दिवस, म्हणजे एकट्या बीला किती दिवस लागतील साठ दिवस. हे झालं शॉर्टकट.
लसावी मेथड बघा, वीस आणि तीसचा लसावी किती, भाग जाणारी संख्या साठ, म्हणजे टोटल वर्क झालं साठ. इफिशियन्सी काढा, वीस त्रिक साठ, तीस दोन्ही साठ. बघा ए आणि बी ची इफिशियन्सी किती आहे, दोघांची इफिशियन्सी आहे तीन, त्याच्यामध्ये एकट्या ए ची इफिशियन्सी किती आहे दोन आहे, त्याच्यावर बी ची इफिशियन्सी काढू शकता, तर तीन मायनस दोन म्हणजे बी ची इफिशियन्सी किती आली एक. काम काय साठ युनिटचं कुणाला करायचे बी ला, बी एका दिवसामध्ये एक एक युनिट काम करते, तर साठ युनिट काम करा किती दिवस लागतील, साठ भागिले एक म्हणजे साठ दिवस. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल साठ. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, तिघ जण आले, राम, गणेश आणि महेश, तिघांनी मिळून काम केले. रामला किती दिवस लागले बारा, गणेशला पंधरा आणि महेशला वीस दिवस. लसावी किती येईल साठ, म्हणजे टोटल वर्क झालं. बाराला कितीने मल्टिप्लाय केल्यावर साठ येते पाचनं, पंधराला कितीने मल्टिप्लाय केल्यावर साठ येते चारनं, वीसला कितीने मल्टिप्लाय केल्यावर येते साठ तीननं. तिघांची इफिशियन्सी किती झाली बघा, पाच आणि चार नऊ, नऊ तीन बारा. मग तिघांना किती दिवस लागतील असं विचारलं, डेज काढायचे तिघांचे. टोटल वर्कला त्यांच्या कार्यक्षमतेनं डिव्हाइड करायचं. टोटल वर्क किती आहे त्यांचं साठ युनिट आहे आणि कार्यक्षमता किती आहे तिघांची पाच आणि चार नऊ तीन बारा. तर साठ युनिट काम कराय, बाराच्या इफिशियन्सीने किती दिवस लागतील तर पाच दिवस लागतील. म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर असेल पाच, option number second. Next question आहे बघा, कॉमन आलं, ए आणि बी ला किती दिवस लागले बारा दिवस, बी आणि सी ला किती दिवस लागलेत वीस दिवस, ए आणि सी ला किती दिवस लागलेत पंधरा दिवस. तर विचारले तिघांना किती दिवस लागतील, ए बी सी ला किती दिवस लागतील. सेम लसावी काढायचा, टोटल वर्क किती येईल बघा साठ, इफिशियन्सी बारा पंचे साठ, वीस त्रिक साठ आणि पंधरा चौक साठ. किती आली बघा इफिशियन्सी पाच आणि तीन आठ आणि चार बारा, पण प्रत्येक जण दोन दोन वेळेस आहे, म्हणजे काय आलं दोन ए प्लस दोन बी प्लस दोन सी is equals to किती आलं बारा. दोन जर कॉमन काढलं तर एबीसी ची इफिशियन्सी भेटून जाईल तुम्हाला, किती आली बघा बारा भागिले दोन करावं लागेल, म्हणजेच किती येईल A plus B plus C बारा भागिले दोन म्हणजे किती आली सहा आली. जर तिघांची इफिशियन्सी सहा आली तर ह्याच्यावरून काढू शकता डेज. टोटल वर किती आहे साठ, तिघांची इफिशियन्सी किती सहा, म्हणजे किती दिवस लागतील तर दहा दिवस. म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर असेल दहा. नेक्स्ट क्वेश्चन आहे सेम टाईपचा आहे बघा, ए आणि बी न काम केलं तर बारा दिवसात होते, बी आणि सी न केलं तर किती दिवसामध्ये होते अठरा दिवसात होते, ए आणि सी न केलं तर चोवीस दिवसात होते. एकट्या ए ला किती दिवस लागतील विचारले, सेम लसावी काढायचा, किती येईल बहात्तर, टोटल वर्क झालं. इफिशियन्सी बारा चौकून बहात्तर, अठरा चौक बहात्तर, चोवीस त्रिक बहात्तर. आता शॉर्टकट सांगितलं होतं, प्रत्येक जण दोन दोन वेळेस आले तर त्यांची इफिशियन्सी ऍड करायची आणि डायरेक्ट दोन डिव्हाइड करायचं, म्हणजे ए प्लस बी प्लस सी ची इफिशियन्सी किती येईल सहा चार दहा, दहा तीन तेरा, तेरा भागिले दोन करायचं का प्रत्येक जण दोन दोन वेळेस आहे, तेरा भागिले दोन म्हणजे किती आलं साडेसहा. तिघांची इफिशियन्सी साडेसहा आली, आपल्याला तिघांचं नाही विचारलं, एकट्या याचं विचारले बघा. आता तिघांची इफिशियन्सी माहिती झाली A plus B plus C किती आलं सहा पॉईंट पाच, ज्याचं विचारले त्याला जशाला तसं ठेवा, एचं विचारलं एला जशाला तसं ठेवा, बी आणि सी ची इफिशियन्सी पुट करा, किती आहे बघा बी आणि सी ची इफिशियन्सी चार इक्वल्स तिघांची इफिशियन्सी साडेसहा, मग साडेसहा मधून जर चार केले तर एची इफिशियन्सी भेटली किती दोन पॉईंट पाच. आता एचे एकट्याचे विचारले मग कसे काढायचं, टोटल वर भागिले त्याची इफिशियन्सी, टोटल वर काय बहात्तर, एची इफिशियन्सी किती आहे दोन पॉईंट पाच, मग एला किती दिवस लागतील, खाल्ला पॉईंट करा वरी शून्य वाढवा, सातशे वीस भागिले पंचवीस, पाच ने कॅन्सल करा, पाचा पाचा पंचवीस, पाच एक पाच, दोन उरले बावीस झाले, पाऊन चोवीस पाऊन चोवीस म्हणजे किती दिवस हे लागतील एकशे चौवेचाळीस भागिले पाच दिवस, म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर एकशे चौवेचाळीस भागिले पाच दिवस.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, ए न हाफ काम करायला एला किती दिवस लागले? दहा दिवस. म्हणजे दोन पैकी एक काम करा हाफ दिवस, तर पूर्ण काम करायला किती दिवस लागतील? तर दोन गुणिले दहा किती? वीस दिवस. त्याच पद्धतीनं बीला दोन छेद तीन काम करायला किती दिवस? वीस दिवस. म्हणजे तीन पैकी दोन काम करायला वीस दिवस, तर पूर्ण काम करायला किती दिवस लागतील? तर तीन गुणिले वीस भागिले दोन म्हणजेच किती होईल बघा, तर तीस दिवस लागतील. मग आता एला किती दिवस लागले? वीस दिवस. बीला किती दिवस लागले? तीस दिवस. दोघांना किती दिवस लागतील? शॉर्टकट माहिती आपल्याला, पहिलाच क्वेश्चन. वरी दोघांचा गुणाकार, खाली दोघांची बेरीज किती येईल मग? शून्य शून्य कटला, पाच एक पाच, पाच चौक वीस, चार गुणिले तीन म्हणजे किती दिवस लागतील? तर बारा दिवस.